नमस्कार श्रोते हो, नमस्कार. अमृत कलश या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या आधुनिक युगात एका क्लिकवर आपल्याला सगळं अवेलेबल आहे, हो ना? आधुनिक यंत्रांचा वापर करून आपण आपल्या वेळेची बचत तर करतोच, पण जे काम करायचं आहे ते अगदी वेळेवर आणि ॲक्युरेट होतं. याच संदर्भात आज आपण बोलणार आहोत. त्यासाठी आम्ही आमंत्रित केला आहे retired air force officer Rajendra Kumar Patil sir यांना, ज्यांना 2022चा बेस्ट इंजिनियर अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. ड्रोन या क्षेत्रामध्ये त्यांचा बराच अनुभव आणि गाढा अभ्यास आहे. तर आजच्या कार्यक्रमात आपण बोलणार आहोत त्यांच्याशी याच विषयाबद्दल. पाटील सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्ते मॅडम, खूप खूप धन्यवाद.
सर, तसं ड्रोनविषयी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण जर साध्या आणि सरळ सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर आपण काय सांगाल? ड्रोन म्हणजे काय आणि त्याचे किती प्रकार आहेत?
ड्रोन म्हणजेच मानवरहित यान किंवा मानवरहित विमान असं म्हटलं तरी चालेल. ड्रोनचा तसा लाँग फॉर्म आहे dynamically remotely operated navigational equipment. आणि ड्रोनचे विविध प्रकार आहेत. आता ड्रोनला स्काय इन the I असं पण म्हटलं जातं किंवा ड्रोनला पर्यायी नाव हे UAV म्हणजेच अनमॅन्ड एरियल व्हिकल असं कॉमनली संबोधलं जातं. ड्रोन हा शब्द नॉर्मली मिलिटरीमध्ये वापरतात आणि सिव्हिलमध्ये UAV हा शब्द प्रचलित आहे. UAV म्हणजे अनमॅन्ड एरियल व्हिकल. तर ड्रोनचे प्रकार मुख्यतः त्याच्या नंबर ऑफ रोटर्स आणि weight lift, total lifting weight capacity याच्यावरती दोन प्रकारे प्रामुख्यानं विभागलं जातं. तर ड्रोनचे म्हणजे आता किती रोटर्स म्हणजे रोटर ब्लेड्स जे पंखा असतो त्याच्यामुळंच त्या मशीनला लिफ्ट मिळते. तर एक असेल तर सिंगल रोटर ड्रोन आणि दोन असेल तर बाय रोटर, तीन असेल तर ट्राय रोटर, चार असतील तर चार ब्लेड्स असतील तर चार क्वाड रोटर, असं त्याची विभागणी केली जाते. तर नॉर्मली 6 रोटरचा ड्रोन हा शेतीसाठी वगैरे वापरतात, त्याला हेक्झा रोटर म्हणतात. आणि 8 रोटरचे ड्रोन पण असतात, त्याला ऑक्टा रोटर म्हणतात. आणि काहीच नसेल, फिक्स्ड विंग असेल तर फिक्स्ड विंग असं पण म्हटलं जातं किंवा VTVL म्हणजे व्हर्टिकल टेकऑफ अँड लँडिंग असंही संबोधलं जातं. आणि दुसरा प्रकार म्हणजे त्याची वेट कॅरी करण्याची म्हणजे वेट लिफ्ट करण्याची कॅपॅसिटीवरनं प्रामुख्याने क्लासिफाय केले जातं. आणि हे क्लासिफिकेशन हे मुख्य आहे, कारण याच्यावरतीच DGCA म्हणजे Director General of Civil Aviation, New Delhi हे यांच्याकडं लायसन्सिंग मिळतं किंवा परवाना मिळत असतो ड्रोन ऑपरेट करण्यासाठी आणि ड्रोन फ्लाय करण्यासाठी पण पायलटचे लायसन्स DGCA देत असतं. आता समजा आपण ड्रोन विकत घेतलं तर त्याचं रजिस्टर करणं आवश्यक आहे. आता सध्या ते मोबाईलवरनं पण आपल्याला करता येतं किंवा DGCAच्या वेबसाईटवर dgca.gov.in मध्ये गेल्यानंतर स्काय प्लॅटफॉर्म DSP मतलब म्हणजेच डिजिटल स्काय प्लॅटफॉर्म म्हणून एक ॲप आहे. त्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला सर्व काही माहिती, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे आहे, तर तुम्हाला ठराविक फी भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या ड्रोनचं रितसररित्या रजिस्ट्रेशन करता येतं किंवा तुम्हाला जर पायलटचे लायसन्स हवे असेल ड्रोन चालवायसाठी तर ते ड्रोनचे लायसन्स पण भेटते. खरं आता 1 ऑगस्ट 2018चा आपला ड्रोनचा भारतीय उड्डाण कायदा आहे, पण त्यामध्ये खूपच जटिलता होती. म्हणजे क्लिष्ट, बरेच फॉर्म भरायला लागायचे, जवळजवळ 50 फॉर्म भरायला लागायचे रजिस्ट्रेशनसाठी. आता ते नवीन कायदा आलेला आहे 26 ऑगस्ट 2021मध्ये, सॉरी. आणि प्रधानमंत्री महामहिम सरांनी आणि उड्डाण मंत्री या सरांनी मिळून लोकांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना उपयुक्त व्हावे, इझी व्हावं, सुलभ व्हावं म्हणून 50च्या ऐवजी आता फक्त 3च फॉर्म भरायला लागतात. आणि फीमध्ये पण खूप फॉर्म भरायला लागायचे, तर आता फक्त 100 रुपयात सुद्धा रजिस्ट्रेशन होतं.
सर, जसं आपण आता विषय काढला की आपले शेतकरी बांधवसुद्धा आता त्या ड्रोनचा वापर शेती सुलभ करण्यासाठी करू शकतात, तर यावर प्रकाश टाकताना आपण काय सांगाल?
अगदी बरोबर विचारला मॅडम तुम्ही प्रश्न. शेतीसाठी जपानमध्ये गेली कित्येक वर्षापासून भात शेती करण्यासाठी जपान हा देश, प्रगतशील देश, हा ड्रोनचा उपयोग करतात आणि काही देशामध्ये त्याला बॅन पण आहे. कारण आपल्या भारतासाठी आणि जिथं जिथं आपण पोचू शकत नाही तिथं झाडे लावायची असेल, शेती करायची असेल किंवा स्लोप असतो किंवा दलदलीचा भाग असतो, तिथंही आपल्याला जाऊन जिथं आपल्याला पोचता येत नाही तिथंही आपल्याला शेती करता येते ड्रोनचा उपयोग करून किंवा पेस्टिसाईड किंवा त्याला लागणारा खत वगैरे हवेतून फवारता येतं आणि पाहणी पण करता येते पिकाची. जिथं खूप मोठं क्षेत्र असेल तर कुठं पीक चांगलं आलेलं आहे, कुठं पीक चांगलं आलेलं नाही, त्या पर्टिक्युलर क्षेत्रावरती आपल्याला टाळायचं आहे की आपलं चांगलं पिका ठिकाणी आपल्याला औषध मारायचं नाही आहे, तर ते सुद्धा आपल्याला आता शक्य झालं आहे मॅपिंग, ड्रोन मॅपिंगनं. आणि शेतकऱ्यांना आता ते लिटर्समध्ये असतं, जे शेतकरी जे वापरतात ते ड्रोन, त्याची कॅपॅसिटी लिटर्समध्ये असते. नॉर्मली ऑक्टा किंवा हेक्झा ड्रोन्सचा वापर केलेला असतो.
बरं सर, याची जे DGCAचे जे नवीन कायदे आहेत ड्रोन वापरण्यासंबंधित, तर याबद्दल आपण काय सांगाल? की जसं समजा मी एखादं ड्रोन घेतलं, त्याचं लायसन्स मला मिळवायचं आहे किंवा त्याचे रूल्स रेग्युलेशन याबद्दल काय सांगाल?
हां, तर त्याचं रूल्स रेग्युलेशन तुम्हाला DGCAच्या वेबसाईटवरती dgca.gov.inमध्ये गेला आणि DSP म्हणजे डिजिटल स्काय प्लॅटफॉर्म या संकेतस्थळाला तिथं त्यामधले भेट दिला तर तिथं सर्व इन्फॉर्मेशन येते. नवीन कायदा हा 43 पानांचा आहे, त्याचं PDF कॉपीजमध्ये. तर नवीन कायदा हिंदीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे, खूप सुलभ आहे आणि आम नागरिकाला सुद्धा ते घरी बसून ॲप्लिकेशन करता येईल असं आहे. आणि त्याची आता फीज पण एकदम कमी केलेले आहेत, म्हणजे लायसन्सिंग फी म्हणा किंवा रजिस्ट्रेशन फी. त्यांना main UIE, unique identification number, UIN हा मिळवावा लागतो. म्हणजे जसं आपल्या गाड्या जर मोटरसायकल किंवा कार रजिस्टर घेतली तर त्याला रजिस्ट्रेशन करून त्याला नंबर कसा मिळवावा लागतो, तसं DGCAकडं बाकायदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागेल आणि त्यांच्या रूल्स अँड रेग्युलेशनप्रमाणेच, म्हणजे ते काही नियम घालून दिलेले आहेत की किती उंचीवरती आपल्याला ते ड्रोन उडवायचं आहे, किती उंचीच्या दरम्यानच उडवायचं आहे, कुठं उडवायचं नाही आहे. आणि त्याला परमिशन घेताना ज्या त्या दिवशी तुम्हाला परमिशन मोबाईलवरून पण घेता येते. आता इतकं सुलभ केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे मला समजा ड्रोन वापरायचा आहे तर मला त्याची परमिशन घेणं आवश्यक आहे.
हो, परमिशन शिवाय आपल्याला ड्रोन उडवता येत नाही. मात्र काही ड्रोन, आता मी ते क्लासिफिकेशन करता करता मध्ये थांबलेलं आहे, तर ड्रोनचे वेट म्हणजे लिफ्ट कॅपॅसिटीवरनं जे क्लासिफिकेशन आहे, तर सर्वात प्रथम नॅनो ड्रोन म्हणून आहे. तर 250 ग्रॅमपर्यंतचे जे शून्यापासून 250 ग्रॅमचे एकदम लाईट वेट असतात त्यांना नॅनो ड्रोन म्हणतात. त्यानंतर 250 ग्रॅम ते 2 kg याला मायक्रो ड्रोन म्हणतात. तर या दोन ड्रोनसाठी आता लायसन्सिंगची गरज नाही.
म्हणजे आपण डायरेक्टली यूज करू शकतो.
डायरेक्टली तुम्ही यूज करू शकता, डायरेक्टली फ्लाय करू शकता. मात्र त्यांचे थोडे लिमिटेशन्स आहेत की किती उंचीपर्यंत, ट्री टॉप लेवलपर्यंत, म्हणजे साधारणतः 40 फूट ते 200 फूट मॅक्झिमम. मायक्रो नॅनो ड्रोन हा 40 फुटापर्यंत तुम्हाला फ्लाय करता येतो आणि नॅनो ड्रोन हा 200 फुटापर्यंत तुम्हाला फ्लाय करता येतो विदाऊट एनी परमिशन. आता भारतानं काय केलं, त्या डिजिटल स्काय प्लॅटफॉर्मवरती सर्व भारताचं मॅपिंग केलेलं आहे आणि त्यात तीन झोन्समध्ये विभागणी केलेली आहे, म्हणजे रेड झोन, येलो झोन आणि ग्रीन झोन. ग्रीन झोनमध्ये तुम्हाला कोणाचीही परवानगी घ्यायचं काम नाही कुठल्याही ड्रोनसाठी, कुठल्याही ड्रोनसाठी.
सर, मग या ग्रीन झोन अंतर्गत कुठले कुठले राज्य किंवा शहर येतात?
असं नाही, ते एरिया म्हणजे कसं की जरा समजा पार्लिमेंट आहे किंवा महत्त्वाचं बांध आहे, धरण आहे किंवा वीज निर्मिती केंद्र आहे किंवा अणुभट्टी आहे, तर अशा ठिकाणी महत्त्वाचा बॉम्ब गोळा साठा वगैरे आहे, तर त्या ठिकाणाला ते टाळलेलं आहे आणि ते मॅपमध्ये दिसतं तुम्हाला, म्हणजे कुठल्या एरियात जायचं नाही आहे आणि कुठल्या एरियामध्ये तुम्हाला परवानगी घ्यायला लागते आणि कुठल्या एरियामध्ये बिलकुलच जायचं नाही. रेडमध्ये कोणालाही फ्लाय करायला परवानगी
म्हणजे याचा आपल्याला अभ्यास होणं आवश्यक आहे. म्हणजे मला माहिती पाहिजे की रेड झोन कोणता, ऑरेंज झोन कोणता आणि ग्रीन झोन.
बिलकुल बिलकुल.
अच्छा.
आता ते मी मगाशी थोड्या वेळापूर्वी सांगत होतो की नॅनो ड्रोन झालं, मायक्रो ड्रोन झालं. आता 2 ते 25 kg याला KGपर्यंत जे लिफ्ट करतं वेट म्हणजे ड्रोन स्वतःच लिफ्ट करतं, तर त्याला लाईट ड्रोन म्हणतात.
बरं.
त्यानंतर त्याच्यापेक्षा जादा म्हणजे 18 किलोपर्यंत, 100 किलोपर्यंत समजा 110 असं काहीतरी आहे, तर त्यापर्यंतच्याला मीडियम आणि त्याच्यापेक्षा जादा म्हणजे 150पेक्षा जादाच्याला हेवी ड्रोन असं क्लासिफाय केलं जातं.
सर, मग हे जे हेवी ड्रोन आहे ते कोणकोणत्या क्षेत्रामध्ये वापरले जातात?
हां, हेवी ड्रोन पूर्वी 150 अँड अबोव्ह होता. आता ते पहिला 250 किलोग्रॅमपर्यंतच तुम्हाला परवानगी होती फ्लाय करायला. आता ते वाढवून आपल्या मंत्र्यांनी 500 किलोग्रॅमपर्यंत परमिट दिलेलं आहे. आणि त्यामुळं हे आपल्याला मायनिंग क्षेत्रामध्ये जिथं मायनिंग चालू असतं तिथं ट्रक लोड ने आण चालू असते, तर तिथं आता गव्हर्नमेंटनी काय केलं आहे, मग प्रधानमंत्री आणि एव्हिएशन मिनिस्टरनी मिळून आपल्याकडे आता झोन्स अलॉट केले आहेत. म्हणजे त्याला कॉरिडॉर, कॉरिडॉर म्हणजे जसं हवेमध्ये विमानाला रस्ते आहेत, त्याला नाव जसं आपला हायवे आहेत NH 4 वगैरे असं म्हणतो, त्या पद्धतीने विमानाचे पण रस्ते आहेत, अंबर 88, रेड 72 असे. त्याच पद्धतीनं आता झोन्स हे आपल्याला मार्क केले आहेत आणि त्यामधूनच तुम्हाला आता त्यामध्ये कोणी जायचं नाही, फक्त ड्रोनच ये जा करेल. म्हणजे आता समजा रिमोट खेडेगावामध्ये एखाद्याला एक वेगळ्या औषधाची गरज आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यामुळे त्या मनुष्याचे जीव वाचला जाणार आहे आणि ते लांबून मागवायचं आहे, तर डायरेक्ट त्याला तिथनं ते ड्रोनद्वारे सप्लाय होऊ शकतो. आता तुर्तातच आपल्या इंडियन पोस्टलनी पण त्याची सुरुवात केलेली आहे आणि कर्जत ते माथेरान इथं परवा टेस्टिंग झालेलं आहे. ते 29 किलोचं पोस्टल पॅकेज घेऊन काही मिनिटातच ते पोस्ट झालेलं आहे. त्या दुर्गम म्हणजे हिली एरिया आहे तो आणि त्या भागामध्ये त्यांना आपल्या व्हेकलना पण परवानगी नाही तिकडे जायला, त्यामुळे वेळानं पोस्ट पोचतं. तर ते तिकडं पोचलं पण हिली एरियामध्ये आणि तिथनं परत पण घेऊन आलं ते आणि ती ट्रायल सक्सेसफुल झालेलं आहे. म्हणजेच आता पोस्ट विभाग, त्यानंतर ॲमेझॉन्स वगैरे प्रामुख्यानं त्याचा खूप यूज करत आहे ड्रोनचं. म्हणजे तुम्हाला जर पिझ्झा मागवायचा असेल किंवा काही मेडिसिन महत्त्वाचं मागवायचं असेल किंवा ह्युमन ऑर्गन्स आपल्याला महत्त्वाचा पुण्याहून इकडं मागवायचं असेल किंवा इकडं ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा तो पार्ट आपल्याला कुठंतरी यूज होतो कुठल्या तरी मानवाला, समजा डोळे किंवा हार्ट किंवा महत्त्वाचा अवयव, तर त्याला आता सध्या रस्त्यावरती तुम्हाला ते ग्रीन झोन वगैरे असं बनवायचं काही काम नाही, कारण का त्याला कॉरिडॉरच आहे, ड्रोनचा कॉरिडॉर मार्क केलेला आहे.
म्हणजे डायरेक्ट त्या रस्त्याला लागलं की ते सरळ जिथे पाहिजे तिथे बरोबर पोहोचतं.
ते ड्रोन जाणार आणि येणार. त्यामध्ये कोणी जाणार नाही, येणार नाही, म्हणजे एक्सक्लुझिव्हली फॉर ड्रोन त्याला कॉरिडॉर.
एखाद्याचा, हां, मला तेच इथे सांगायचं सर की एखाद्या व्यक्तीचा जर जीव वाचू शकतो तर या प्रणालीला खरं म्हणजे आपण सलाम केला पाहिजे.
हो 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 आता सध्याचं जे युग आहे, जसं गेलं शतक 19वं ते 1903 साली जसा विमानाचा शोध लागला आणि पूर्ण विमानाची डेव्हलपमेंट झाली, तसं हे 2000 जे शतक आहे ते पूर्ण ड्रोनचं युग आहे. पूर्वीच्या काळी जे देव देवता इंद्र इंद्रायणी वगैरे जे विमान वापरत होते, पुष्पक विमान,
जे हवेत नाही
त्या पद्धतीचं विमान आलं आणि आता सध्या ड्रोनचाच जमाना आहे. हे ड्रोन युग आहे. आपल्या दारामध्ये ड्रोन टॅक्सी पार्क झालेली दिसेल. आता सध्या एक 500 किलो वजनापर्यंत ते लिफ्ट करतं, म्हणजे एक मनुष्य आरामात इकडून तिकडं, तिकडून इकडं ट्रान्सपोर्ट होऊ शकतं. मेन मायनिंगसाठी याचा लेफ्ट अँड राईट यूज होतो आहे. सगळ्या ड्रोन रजिस्ट्रेशन दिल्लीहून व्हायला लागलेत भारतामध्ये. आता अमेरिकेमध्ये 80 लाख ड्रोन्स रजिस्टर्ड आहेत आणि त्यापैकी दररोज 8,000 फ्लाय करतात ॲट अ टाईम. आता सध्या 8,000 हवेमध्ये आहेत. तसं आपल्याकडं ते रेशो फार कमी आहे, जवळ 7,000, 6,950च ड्रोन रजिस्टर्ड आहेत.
म्हणजे संपूर्ण भारतात.
भारतात. आणि त्यापैकी जवळ 4,000 ह्याच्यातच आहेत, म्हणजे दिल्लीचेच आहेत. त्यानंतर नंबर आहे तामिळनाडूचा आणि त्यानंतर मग महाराष्ट्राचा आहे. तरी आपण तिसऱ्या नंबरला आहोत ड्रोनच्या रजिस्ट्रेशनमध्ये. आपल्याला आपला तसा राज्य मोठं आहे, त्यामुळं आपल्याला ड्रोनचं अजून त्याचा प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे. त्यामुळे मी Akashvani Sangli केंद्राचा खूप ऋणी आणि धन्यवाद मानतो की कारण का हे करणं गरजेचं आहे, याचा प्रचार प्रसार, कारण का ही काळाची गरज आहे. आणि ड्रोनची लायसन्स आता कमीत कमी किमतीमध्ये भेटते, म्हणजेच 1,000 रुपयामध्ये 10 वर्षासाठी ती लायसन्स असते, ते DGCA कडून मिळत असते आणि परत रिन्यू करायला गेला तर परत 10 वर्षासाठी मिळत असते. ड्रोनची लायसन्स घेण्यासाठी खूप साधा आणि सोपा नियम आहे. फक्त तुमचं वय 18 पाहिजे आणि इयत्ता 10वी कुठूनही पास पाहिजे. इतकी सिंपल कंडिशन आहे. तुम्ही स्त्री असा, पुरुष असा, 10वी पास आणि वयवर्षे 18 तर तुम्हाला लायसन्स भेटते. आता याच्यात लायसन्सिंगमध्ये पण दोन प्रकार आहेत. मी DGCAचा अधिकारी असल्यामुळं मी तुम्हाला माहिती देतो डिटेलमध्ये. तर DGCAचे जे नियम केले आहेत त्यामध्ये स्टुडंट लायसन्स म्हणून आहे, स्टुडंट पायलट लायसन्स आणि मग remote pilot licence RPL, SPL आणि RPL. SPL फक्त 5 वर्षासाठी व्हॅलिड असते आणि ती सुरुवातीच्या काळात मिळू शकते तुम्हाला, म्हणजे शिकत आहात म्हणून, आणि ती 5 वर्षासाठी व्हॅलिड असते आणि परत रिन्यू पण करायला गेलं तर 5 वर्षासाठी होते आणि फक्त त्याची फी 1000 रुपये आहे आणि 100 रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी लागतात फक्त. म्हणजे आणि 15 दिवसाच्या तुम्हाला DGCA online तुम्हाला पाठवायलाच पाहिजे त्यांचं क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतर. म्हणजे क्रायटेरिया म्हणजे काय, तर तुम्हाला DGCA approved स्कूलमधूनच तुम्हाला ट्रेनिंग घ्यायला हवं. मग आता भारतामध्ये जवळ 186 अप्रूव्ड ट्रेनिंग स्कूल आहेत. आता माझं मत आहे की आपल्या भागामध्ये ट्रेनिंग स्कूल फार कमी आहेत. आता सांगली भागात म्हटलं तर इस्लामपूरला एक आहे आणि इकडं कोल्हापूरला एक आहे. तर आपल्याला सांगलीला होणं अत्यावश्यक असं मला वाटतं. आणि आता हा कार्यक्रम झाल्यानंतर कोणीतरी लवकरच त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन चालू करतील आणि हे लायसन्स किती इझिली मिळतं. आता आपल्या मेन गव्हर्नमेंटचे लायसन्स हे जे आहे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, महात्मा राहुरी जी कृषी विद्यापीठ आहे, तिथून तुम्हाला भेटते. खरं त्याचा एक 50,000 ते 60,000 खर्च येतो ते ट्रेनिंग यासाठी.
बरं. बरं. हं.
तीन आठवड्याचं आहे ते ट्रेनिंग.
हं.
आणि त्यानंतर तुम्हाला लायसन्ससाठी फक्त 1,000च लागतं. खरं त्या ट्रेनिंगसाठी म्हणजे तुम्हाला ते ड्रोन हातात देतात, तुम्हाला ऑपरेट करायला देतात, त्याचे क्लासेस आहेत त्याचे बाकायदा लेक्चर्स वगैरे प्रॅक्टिकल, त्यामुळे ते चार्जेस आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
राहुरी कृषी विद्यापीठाला ही आता इझिली सध्या बॅचेस बरेच चालू आहेत.
हं, हं.
जर 3 आठवड्याला नवीन बॅच भरली जाते आणि त्यात महाराष्ट्र शासनानं जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास आहेत त्यांना फ्री पण दिले, फॅसिलिटी दिलेली आहेत.
हं. बरं.
त्यांनी माहिती घेऊन तरुणांनी फ्री लायसन्स, आता आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असते तसं कंपल्सरी सगळ्यांना मी विनंती करतो की तुमच्याकडं RPL म्हणजे रिमोट पायलट लायसन्स असावं, कारण का ती काळाची गरज आहे.
हं. हं. हं.
आणि RPL पुढं पुढं जाऊन तुम्हाला खूप नंबर लावावे लागतील ते मिळवायसाठी.
हं.
आता इजी आहे, कोणाला म्हणजे जादा अवेअरनेस नाही आहे, त्यामुळं तुम्ही मिळवा, म्हणजे 10 वर्षे तुम्ही निश्चिंत राहा पुढचे, म्हणजे तुम्हाला त्याचा यूज कुठेही करता येईल.
हं. हं, हं. बरं.
तुमच्या दारामध्ये टॅक्सी, ड्रोन टॅक्सी उभी असेल, ड्रोनच आता सध्या प्रवास वगैरे हळूहळू चालू होईल, कारण का रस्त्यामध्ये इतके ट्रॅफिक वाढलेले आहेत.
हं.
दररोज एका सिटीमध्येच 700-700 800-800 गाड्या नवीन यायला लागलेत, त्यामुळं ट्रॅफिक जाम हा प्रश्न मोठा आहे.
हं.
आणि हेलिकॉप्टरनं पण इतकं सोपं नाही, आणि हे जे हेलिकॉप्टरपेक्षा हे इझी आहे आणि रूल्स पण याला फार सिम्पल आहेत आणि याला मेन बॅटरीवरती चालतं, त्यामुळं प्रदूषण नाही आहे मेन, याचे खूप फायदे आहेत.
हं.
हां, बरं.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आपण मनुष्य प्राणी पहिले पायी चालायचा, त्याच्यानंतर सायकल, मग टू व्हीलर, फोर व्हीलर, विमान आणि आता आपण ड्रोनपर्यंत पोहोचलेलो आहे.
हो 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 ड्रोनपर्यंत. आता हे ड्रोनच युग आहे, याला ड्रोन युग म्हणूनच टायटल द्यायला पाहिजे.
हं. हं.
आणि याच्यामध्ये खूप खूप कंपन्या अग्रेसर आहेत. आपल्या इंडियामध्ये जे हैदराबाद आहे ते आंध्र प्रदेश म्हणा, तर हैदराबाद सिटीमध्ये ते हे पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन चालू आहे.
हं. हं. हं, हं.
मेन ॲग्रिकल्चर ड्रोन हे म्हैसाणा जे गाव आहे, म्हैसाणा म्हैसी वगैरे जिथं मिळतं तिथं जवळपासच एक आहे, तर तिथं ॲग्रिकल्चर ड्रोन ते लिटरमध्ये असतात त्याची कॅपॅसिटी.
हं, हं. हं, हं. बरं. सर, जसं आपण ॲग्रिकल्चर ड्रोनबद्दल बोलतोय, तर शेतकऱ्यांसाठी जे पिकांवर फवारणी वगैरे करतात, तर त्याचा टप्प्याटप्प्याने काय सांगता येईल आपल्याला, की ते एक्झॅक्टली वर्क कसं करतं ते ड्रोन, agriculture drone?
Agriculture drone जे आहे मेनली लिथियम बॅटरीवरती चालतं आणि एकदा चार्ज केलं की ते जवळजवळ 20 एकरच्या पुढं ते फवारणी करून येऊ शकतं.
बरं. हं.
20 मिनटं तरी ते हवेत असतं आणि माझ्या मते एक 10 मिनटातच तुम्हाला 2 एकरचं एरिया तुम्हाला फवारणी करून देतं.
बरं. वाह!
आणि जर दिवसभर म्हणजे केला, जर म्हणजे 4-5 तास तुम्ही चार्जिंग केला प्रॉपर आणि ते उड्डाण केला तर तुम्हाला जवळजवळ 200 एकर एका दिवसात एक ड्रोन फवारणी करून देतं.
हं, हं.
आणि ते पण त्याला जर मॅपिंग करून दिला, त्याला प्रोग्रामिंग करून, तर त्याच्यामध्ये ते असं पण प्रोग्राम आहे की कुठं कुठं ते औषध टाकायचं नाही, म्हणजे जिथं प्रॉब्लेम नाही चांगला आहे, जिथं चांगला आहे तिथंच टाकायचं आहे, किंवा जिथं इन्सेक्ट्स आहेत तिथंच टाकायचं आहे, तर ते तसं ते सर्जिकल स्ट्राईक पण करतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे आपण सर्जिकल स्ट्राईक हा वर्ड यूज करू शकतो शेतीसाठी.
अच्छा. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की वेळेची आणि अनाठाई कष्टांची बचत याच्यामध्ये होते.
खूप खूप बचत होत होते.
असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि दुसरं, माणसाचा जीव पण वाचतो, कारण का ते विषारी औषध असतं काही वेळेला, इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड, आणि त्यापासून हार्मफुल आहे ते माणसांना.
बरोबर आहे. हं. हं.
तर ते मशीन जाऊन काम करून येतं आणि जलद काम करतं आणि पटकन आणि व्यवस्थित त्याला प्रोग्रामिंग दिल्याप्रमाणे इव्हनली, मेन इव्हनली सगळीकडे स्प्रे करतं.
हं. हं. हं.
मग आपण मानवानं ज्यावेळेला स्प्रे करतो त्यावेळेला कुठं जादा पडणार औषध, कुठं कमी पडणार, तर ते प्रोग्राम केलं की ते व्यवस्थित आणि पटकन तुम्हाला रिझल्ट येतात.
हं. हं, हं. तर सर, हे आपले शेतकरी बांधव जे आहे, जसं तुम्ही म्हणालात की याचं प्रॉपर ट्रेनिंग पण दिलं जातं, तर मग शेतकऱ्यांसाठी काही याच्यामध्ये खास स्कीम वगैरे आहे का, की त्यांना जर शिकवायचं असेल तर एवढ्या एवढ्या वेळामध्ये त्यांना शिकवण्यात येईल, असं काही आहे का?
आहेत, आहेत ना, आहे. म्हणजे गेल्याच 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्रानं ती फॅसिलिटी दिली, ती म्हणजे फ्री ऑफ चार्ज ट्रेनिंग चालू ठेवलं होतं.
बरं.
मग त्यात ते परत बंद झालेलं आहे. परत आणि ते चालू करतील तो प्रोजेक्ट.
हं, हं.
आणि म्हणजे कोणालाही त्या अंतर्गत म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातील ठराविक कॅटेगरीतील, म्हणजे इन्कमच्या कॅटेगरीत आणि लेडीजसाठी आता सध्या प्राधान्य देण्यात येत आहे मेनली त्यांना एज्युकेट करण्यासाठी.
हं, हं. हं, हं.
आणि ते ट्रेनिंग आता या भागात मेन ट्रेनिंग स्कूल जवळ चालू होणं गरजेचं आहे आणि त्याची फी थोडीशी अजून कमी यायला पाहिजे, कारण का ट्रेनिंगसाठी जो खर्च येतो तो आवरली त्यांना ट्रेनिंग द्यायला लागतं आणि आवरसाठी ते त्यांना म्हणजे आणि त्या त्या बॅचमध्ये दुसऱ्याला त्यांनी नियुक्त करू शकत नाहीत, तर त्यांना वेळ आणि पैसा त्यांचा पण ज्या ट्रेनिंग सेंटरचा खर्च होत असतो प्रामाणिक, आणि त्यामुळं ते जो चार्जेस एक 60-70 हजारपर्यंत येतो जो खर्च, तो अजून कमी झाला पाहिजे.
हं, हं. अच्छा. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. हं, हं.
काही ठिकाणी गव्हर्मेंट, आपलं महाराष्ट्र गव्हर्मेंट बऱ्याचशा वेळेला फी वेव ऑफ करतं आणि ट्रेनिंग देण्यासाठी मदत करतं.
हं, हं. हं.
आणि हे ड्रोन्स जे आहेत ते आपल्याला इझिली आता सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हं.
मेनली चायनाच याच्यामध्ये नंबर 1 आहे ड्रोन प्रोड्युसर.
हं, हं.
ते DJI म्हणून कंपनी आहे, DJI ते 70% जगातील ड्रोन प्रोड्यूस करते.
बरं. बरं.
एक 50तील वयाचा फ्रँक वँग म्हणून इंजिनियर होता आणि त्यांनी ते चालू केलं मजे मजेत, आणि त्याची कंपनी इतकी मोठी झालेली आहे की ती जगाला 70% ड्रोन ते एकटेच पुरवतात.
बरं. हं.
स्टँडर्ड आपल्याला एक 40,000पर्यंत तुम्ही घरी ऑनलाईन मागवला तर घरामध्ये येऊ शकते आणि ती रिलायबल आहे.
अच्छा. हं.
तुम्ही लगेच ओपन करून ते लगेच चालू करून यूज करू शकता.
हं.
त्याचे यूज बरेच आहेत मेन.
हं, हं.
प्रामुख्यानं आपल्याला त्याचा यूज काय काय करता येईल, तर एरियल सर्वेसाठी करता येईल, त्यानंतर मॅपिंगसाठी करता येतो, एरियल मॅपिंगसाठी, मेन व्हिडिओग्राफीसाठी करता येतो.
बरोबर. हं, हं. बिलकुल.
आणि आपली प्रॉपर्टीला जर हायलाईट करायचं असेल तर त्याचे व्हिडिओ काढून किंवा फुटेज, फोटोज वगैरे चांगल्या क्वालिटीचे, हाय फ्रिक्वेन्सी हाय क्वालिटीचे, तर वेगवेगळ्या अँगलनं ते काढून त्याचा ॲडव्हर्टाईजला उपयोगी पडतो.
हं. राईट. हं. हं, हं.
त्यानंतर खेळाचं वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला दर्शवायचं असेल तर क्रिकेट किंवा बाकीचे खेळ, फुटबॉल वगैरे, तर ते तुम्हाला इझिली आता ड्रोनमुळेच ते शक्य आहे, वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला पाहता येतं.
हं. बिलकुल. हं, हं. हं, हं.
त्यानंतर जंगली प्राणी त्यांना स्केअर करायचं आहे, शेतामध्ये आलेत, तर ते आता सध्या चालू आहे प्रोजेक्ट.
बिलकुल.
म्हणजे ते डुकरं किंवा काही जनावरं वगैरे पीक नासाडी कशासाठी येतात, त्या ड्रोन त्यांना पळवून लावून देतं. म्हणजे माणूसाचं डेंजर पण नाही, त्या परत अटॅक करतील म्हणून, आणि ते पळून जातात पण सगळे प्राणी. म्हणजे असं. त्यानंतर व्हेल वगैरेचं मॉनिटर करायचं असेल समुद्रामध्ये किंवा समुद्राच्या तळाशी असलेले वेगवेगळे जीवसृष्टी, बरीच जीवसृष्टी निरीक्षण, फोटोग्राफी.
त्यांचं निरीक्षण किंवा त्यांच्याबद्दलचा अभ्यास.
तर 20,000 Leagues Under the Sea म्हणून आहेत, म्हणजे कितीतरी प्रकारचे खाली प्राणी आहेत, तर त्यांचा अभ्यास, त्यांचं म्हणजे उत्पत्ती किंवा काय, तर त्याचा पण अभ्यास त्यातून करता येतो. मेन फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, त्यानंतर मॅरेजमध्ये वगैरे असं.
हो, बिलकुल.
त्यामुळे तुम्हाला
लग्न समारंभ झालं, आता सेफ्टी सिक्युरिटी झालं, त्याच्यानंतर इमर्जन्सी सेवा जसं तुम्ही सांगितलं.
हां, आता मेन, हा तुम्ही फार छान पॉईंट हा घेतला इमर्जन्सीचा. तर फर्स्ट एड कुठं पुरवायचं झालं रिमोटला, जिथं भूकंप झाला आणि तिथं आपण कोणीच जाऊ शकत नाही, तर तिथं पहिलं ड्रोन पोचतं. ड्रोन सगळं माहिती, आता ड्रोन ह्युमनला आयडेंटिफाय करतं. इंडिव्हिज्युअल ड्रोन माणसाचा आवाज ओळखतं आणि रेकॉर्ड करतं.
म्हणजे असा प्रोग्राम त्याच्यामध्ये सेट
आहे आहे आहे. आणि म्हणजे काही ड्रोन जे आहेत ते कंट्रोल रिमोटली करतात, काहींना ते प्रोग्राम केलेलं असतं. म्हणजे एक मोबाईलवरनं पण काही ड्रोन कंट्रोल केले जातात बरेच. आणि ते कंट्रोलचे ते जे असतं ते फ्रिक्वेन्सी असते ते गायगार्ड्समध्ये असते, 2.5 to 4.8 gigahertz ह्या बँडवरती चालतं. त्यामुळं फार ॲक्युरेटली आपल्याला ते ड्रोन पाहिजे त्या अँगलनं टिल्ट वगैरे करता येतो. हां, आणि पाहिजे त्या अँगलनं तुम्हाला सगळी पाहणी करता येते किंवा कुठं लोक फसलेत, कुठं त्यांना गरज आहे तिथं मेडिकल एड पुरवता येतं, त्यांना इमर्जन्सी किट पोचवता येतं असं. त्यानंतर काही ठिकाणी आता बांधकामासाठी वगैरे जे सिमेंट पोती वगैरे कॅरी करण्यासाठी पण ते वापरायला लागलेत. आणि मायनिंगला तर ने आण आता सध्या चालू आहे, टू अँड फ्रो. म्हणजे ट्रक जसं येतात जातात ना, तसं ड्रोनना प्रोग्रामिंग केलेलं आहे, ते जातात तिथं भरतात, परत इकडे डाउनलोड करतात, परत जातात, असं हे चालू आहे.
म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हणजे ड्रोन हा मानवासाठी एक वरदान ठरलेलं आहे असं म्हणायला मला वाटतं काही हरकत नाही.
अगदी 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 बरोबर आहे. वरदानपेक्षाही महावरदान म्हटलं तरी चालेल, कारण का याच्याशिवाय आता शक्यच नाही जीवन, असं झालेलं आहे. आणि ड्रोनचं तुम्हाला मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे आपल्याला पार्किंगसाठी आता त्याला जागा करायला लागेल. आणि त्याचं मेन ॲडव्हान्टेज काय आहे की याला रनवे लागत नाही किंवा हेलिकॉप्टरला जसं लागतं ते प्लॅटफॉर्म, तसं काहीच लागत नाही. कुठूनही टेकऑफ घेतो, कुठूनही उतरतं.
आणि मेन म्हणजे जो ट्रॅफिकचा आपल्या इथे प्रॉब्लेम असतो तो नाही.
हा, नाही नाही. आणि आपल्या हातावरती सुद्धा, म्हणजे छोटं ड्रोन असेल तर आपल्या हातावरती सुद्धा उतरू शकतं. आता ड्रोनची मी अशी क्लासिफिकेशन करता करता मी थांबलो, तर त्याचे आता काही स्पोर्ट्स ह्याच्यामध्ये पण त्याच्या ॲक्टिव्हिटी, त्याच्या रेसिंग पण असतात. ड्रोनचे रेसिंगसाठी पण उपयोगात आणलं जातं. त्यानंतर हवामानाचा अंदाज फाइंड आउट करेक्ट करण्यासाठी वेगवेगळ्या उंचीवरनं ढगांचं किंवा आकलन करण्यासाठी, म्हणजे कुठले क्लाउड्स आहेत, पाऊस येणारे क्युम्युलोनिंबस सीव्ही क्लाउड्स म्हणतात, ते किती उंचीवरती आहेत ते एक्झॅक्ट सांगण्यासाठी, म्हणजे वेदरचा अंदाज सांगितल्यानंतर पायलटना वगैरे इझी पडतं. मेन याच्यामध्ये युद्धामध्ये सुद्धा आता आपण ड्रोन वापरलं. ड्रोन ज्यांच्याकडे सुपेरियर तो ॲडव्हान्स कंट्री. याच्यामध्ये आता तुर्की फार ॲडव्हान्स्ड आहे जगामध्ये आणि त्यानंतर मग अमेरिका आणि बाकीचे, आणि त्यानंतर इस्रायल पण छोटी कंट्री असून खूप ॲडव्हान्स्ड आहे ड्रोनसाठी. ड्रोन ही काळाची आता सध्या गरज बनलेली आहे.
आजच्या कार्यक्रमात तुम्ही शेतीमध्ये झालं, त्याच्यानंतर सुरक्षा संरक्षण क्षेत्रामध्ये कसं आहे, इमर्जन्सी सेवा, नाहीतर आपले फॅमिली गेट टुगेदर असतात, लग्न समारंभ, त्याच्यानंतर बांधकामामध्ये किंवा जंगलामध्ये वगैरे वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये वगैरे कसं आपण यूज करू शकतो याची खूप डिटेल आणि खूप छान माहिती दिली खरं म्हणजे. तर जाता जाता सर, आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगाल?
आपल्याला आता खिशामध्ये जसं व्होटर ID असतं किंवा आधार कार्ड असतं, तसं तुमच्या खिशामध्ये मला थोड्या दिवसात रिमोटली पायलट लायसन्स पाहिजे, RPL licence हवी. आणि तुम्ही ते अभिमानानं दाखवले पाहिजे आणि तुमच्याकडे हळूहळू ड्रोन्स आले पाहिजेत. आता तुम्हाला छोट्या प्रमाणात जर बघायचं झालं तर टॉय ड्रोन्स पण येतात. खरं तुम्ही मीडियम रेंज म्हणजे 40,000 ते 50,000 DJIच्या याला जावा, त्यामध्ये कॅमेरा म्हणजे तुम्हाला फोटोग्राफीसाठी पण हे होतं, उपयुक्तता येते. त्यानंतर आता तुमच्या घरामध्ये तुम्हाला जे पिझ्झा वगैरे जे मागवायचं आहे ते ड्रोनच आता सर्व्हिस देईल, कारण का ॲमेझॉन याच्यामध्ये खूप ॲडव्हान्स झालेला आहे आणि खूप वर्षापासून आता वापर करत आहे. आता पोस्टल आलं, त्यानंतर सगळे डिलिव्हरी गुड्स वगैरे आता हळूहळू आपल्याला मेन ड्रोन टॅक्सीवरती आपण फोकस केलेला आहे. आणि ड्रोन टॅक्सीचं आता सगळे टेस्टिंग वगैरे सगळे बऱ्यापैकी झालेले आहेत. आणि आता जर इथून जवळजवळ 8 किलोमीटरपर्यंत तरी आरामात ड्रोन कंट्रोल होतात आणि मॅक्झिममचे जे पल्ल्याचे आहेत ते 1500 किलोमीटरपर्यंत ड्रोन जातात.
1500?
1500 किलोमीटर. म्हणजे वॉरमध्ये आता जे ड्रोन वापरले जातात ते पेलोड कॅपॅसिटी म्हणजे कॉम्बॅट म्हणजे अनमॅन्ड जसं म्हणतो तसं अनमॅन्ड कॉम्बॅट ड्रोन्स आहेत, म्हणजे लढाऊसाठीचेच ड्रोन आहेत हां, असं.
खास.
आणि नुसताच नॉर्मली ड्रोन पण आहेत आणि त्याचा उपयोग लेफ्ट अँड राईट आता सगळे ॲडव्हान्स कंट्रीज जे आहेत, प्रगत देश, ते करतायत. म्हणजे आता त्याचा अजून एक प्रामुख्याने उपयोग, परवा कोविड आलेला होता, कोविडमध्ये याचा खूप छान उपयोग करून घेतला मानवजातीनं ड्रोनचा. जसं आपल्याला बाहेर पडता येत नव्हतं, ड्रोन आरामात जाऊन सर्वे करून येत होतं की कुठं ते थर्मल डिटेक्टर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे थर्मलनं इमेजिंगनं कुठं जादा टेम्परेचर, म्हणजे आता आपलं कसं हे आपण स्कॅनिंग करतो तसं ते गाव सगळं पूर्ण चेक करून येतं आणि कुठल्या भागात आपल्याला प्रोबेबल हे आहे त्याचे मरीज ते सुद्धा ते सांगतं आणि कुठल्या भागात नॉर्मल आहे.
नॉर्मल.
त्यानंतर कुठं सिक्युरिटी, म्हणजे आपण पोलिसांनी जर बाहेर यायचं नाही वगैरे, तर ते मॉनिटर करून पोलिसांना सतर्क करतं. म्हणजे पोलिसांच्यासाठी आता हे बेस्ट वेपन झालेलं आहे ड्रोन. म्हणजे ट्रॅकिंग करायला किंवा स्मगलिंगसाठी, म्हणजे दुसरे जे आता ते सांगू नये का, स्मगलिंगसाठी पण ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग व्हायला लागलेला आहे आणि पोलीस पण त्याच्या काउंटर करण्यासाठी छान प्रकारे ड्रोनचा उपयोग करतात.
त्याचा वापर करतात. म्हणजे ते तोडीस तोड होत आहे.
तोडीस तोड होत आहे. आता याच्यामध्ये जो ड्रोनची, ज्याच्याकडे ड्रोनची टेक्नॉलॉजी सुपेरियर तो पॉवरफुल.
म्हणजे त्याचं आयुष्य जास्त सुकर आणि सुलभ होईल असं म्हणायला हरकत नाही.
हा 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 नक्कीच नक्कीच.
बरं. सर, आज ड्रोनविषयी इतकी विस्तृत चर्चा आपण केली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजच्या युगाला ड्रोन कसं वापरण्यात येत आहे किंवा पुढचं युग हे ड्रोन युग राहील असं आपण याविषयी आपण बोललो. सर, आज आपण इथे आलात आणि या विषयावर विस्तृत चर्चा केली, त्यासाठी आकाशवाणीच्या सांगली परिवारातर्फे मी आपले आभार मानते. नमस्कार.
नमस्कार.